हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे इयत्ता 6वी नवोदय परीक्षेसाठी कमीत कमी वेळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास कसा करावा, तुम्हाला त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, असं होत नसतंय की कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा, पण एक तुम्ही नियोजन करू शकतात की तुम्हाला कसं ते प्रॉपरली हँडल करायचं आहे, तुम्हाला टॉपिक्स कसे निवडायचे आहे जे कमीत कमी वेळामध्ये तुम्ही ते सर्व करून घेणार, सर्व त्याच्यामध्ये इन्क्लूड तुमचा होऊन जाणार अभ्यास. तर त्याचा आपण हा प्रयत्न केलेला आहे की तुमचा कमी वेळेत अभ्यास कसा होईल. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि त्याआधी आपण बघणार आहे की अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे नवोदयसाठी इयत्ता 6वी व 9वी करिता. ही बॅच ऑनलाईन असणार आहे आणि आता सध्या आपल्याकडे ऑफर चालू आहे दिवाळी निमित्त. ही बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे. आणि बॅचेसचे वैशिष्ट्य असे आहेत की तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे, तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि तुमचे जे लेक्चर आहेत त्या अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती होणार आहे आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात, ज्याने तुम्ही कुठलं टॉपिक तुम्हाला नाही कळलं तर ते तुम्ही परत परत बघू शकतात. ह्यासाठी आपण ही सुविधा दिली आहे ह्या बॅचमध्ये. तर आणखीन काय हवं मित्रांनो, एवढ्या सुविधा असताना तेही फक्त 1000 रुपयात. तर लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करायला तुम्हाला कॉल करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉल करू शकतात. तसेच अधिक माहिती विचारायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात ह्या नंबरवरती. तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. कमी वेळात आपण अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, अभ्यास आपला पूर्णपणे होईल ते आपण कसं प्रयत्न करायचा आहे कमीत कमी वेळात. तर उपाय क्रमांक 1 म्हणजे तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, अभ्यासासाठी एक ठराविक वेळ ठरवायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला एक वेळ ठरवायचा आहे की दररोज सकाळी, दररोज एक वेळ ठरवा, जसे काही संध्याकाळी 6 ते 8. आता ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शाळेत जात असता, तुम्हाला मोस्ट ऑफ संध्याकाळचा वेळ हा मिळत असणार 6 ते 8 मधला वेळ. तर तुम्ही संध्याकाळचा 6 ते 8 किंवा सकाळी 6 ते 7:30 वेळ हा तुम्ही ठरवू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला तो वेळ ठरवून घ्यायचा आहे की कोणत्या वेळेमध्ये तुम्ही फ्री असणार आहे, तसा तुम्हाला तो वेळ ठरवून घ्यायचा आहे. आणि मोबाईल, टीव्ही बंद ठेवा, तो वेळ फक्त अभ्यासाचा असावा. आत्ताच्या म्हणजे आताच्या काळामध्ये मोस्ट ऑफ तरी मुलं मोबाईल्स वरती जास्त असतात, तर आपल्याला ते न करता अभ्यासावरती जास्त भर द्यायचा आहे. आणि जो वेळ तुम्ही ठरवलाय तो फक्त आणि फक्त अभ्यासामध्ये तुम्ही घालवा. खूप जास्त वेळ आपल्याला अभ्यास करायचा नाहीये, 1 ते 2 तास करायचा आहे, तोही खूप चांगल्याने आपल्याला त्याच्यामध्येच घालवायचा आहे. तर दुसरं आहे अभ्यासाचं नियोजन करा. तुम्हाला STUDYPLAN करायचं आहे की तुम्ही कसं करायचं आहे, वीकली तुम्हाला कसा रोजचा अभ्यास करायचा किंवा दिवसाचं तुम्हाला टाइम टेबल कसं, असे तुम्ही तुमचे टाइम टेबल ठरवून घ्यायचे आहे आणि त्या टाइम टेबल नुसारच तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि प्रयत्न करायचा आहे की जेवढं तुम्ही ठरवलेलं आहे तेवढा तुमचा अभ्यास पुरेपूर होतो आहे की नाही याची तुम्ही जिम्मेदारी घ्यायची आहे. तर सर्वात आधी एक छोटंसं टाइम टेबल तुम्ही तयार करायचं आहे. हे एक एक्झाम्पल मी तुम्हाला दिलं आहे, तुम्ही तुमच्यानुसार सुद्धा बनवून घेऊ शकता. तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड वाटतो त्यानुसार तुम्ही कमी जास्त वेळ असं सर्व तुम्ही ठरवून घेऊ शकता. तर सोमवारी विषय कुठला घेणार, गणित. याच्यामध्ये तुम्हाला करायचं आहे गुणाकार आणि भागाकार, हे टॉपिक तुम्हाला कव्हर करून घ्यायचं आहे. मंगळवार बुद्धिमत्ता, याच्यामध्ये दिशा आणि अंकमाला हे वीकली आहेत. तर असं वीकली तुम्ही इथं काय शिकायचं आहे हे तुम्ही चेंज करत राहायचं आहे मित्रांनो. आणि दोन दोन तरी टॉपिक एक दिवसाला तुम्ही कव्हर करायचं आहे आणि कव्हर असं करायचं आहे की ते तुम्हाला डबल बघायला नको, ठीक आहे. तसंच बुधवारी मराठी, मराठीमध्ये तुम्हाला वाचन व व्याकरण, व्याकरण हे खूप इम्पॉर्टंट असतं, खूप जास्तीत जास्त मार्क आपले व्याकरणमध्ये जात असतात, म्हणून तुम्हाला त्याच्यावरती जास्त भर द्यायचा आहे. गुरुवारी इंग्रजी, बेसिक शब्द व वाक्य, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक शब्द आणि वाक्य हे बघून घ्यायचं आहे इंग्रजीमध्ये. तसंच शुक्रवारी पुनरावृत्ती, सगळ्या विषयांची उजळणी. जे 5 दिवस तुम्ही जे आधीचे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे 4 दिवस तुम्ही जे जे शिकले आहात ते शुक्रवारी तुम्हाला त्याची पुनरावृत्ती करायची आहे. तुम्ही स्वतः एक टेस्ट घेऊ शकता किंवा सॅटर्डेला तुम्ही ते करू शकतात, एक टेस्ट घेऊ शकता तुमची आणि त्याचे उत्तर ते तुम्ही स्वतः चेक करायचे आहे. त्याने तुम्हाला कळणार आहे तुम्ही हा जो अभ्यास केला आहे तो तुमचा कंप्लीट झाला आहे की नाही, आणि त्यात जे चुकणार आहे तिथून तुम्हाला कळणार की हे आपलं चुकलंय, तुम्ही त्याच्यावरती अजून भर द्यायचा आहे, लक्ष द्यायचं आहे.
तसंच तिसरं आहे स्मार्ट स्टडी करा. तुम्हाला स्मार्ट स्टडीवरती लक्ष द्यायचं आहे, स्मार्ट स्टडी करायची आहे. म्हणजे फक्त वाचन नाही तर समजून वाचा. जे पण टॉपिक तुम्ही वाचणार त्याला 2 मिनिटाच्या जागी 5 मिनिटं द्या, पण तो टॉपिक असा वाचा मित्रांनो की तुम्हाला तो वाचून त्याला समजून घ्यायचा आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही जर बघणार तर तुम्हाला तो लगेच लक्षात आला पाहिजे. अशा प्रकारे तो टॉपिक तुम्ही तेव्हाच्या तेव्हा क्लिअर करायचा आहे. म्हणून पहिला आपला आहे फक्त वाचन नाही तर त्याला समजून घ्यायचं आहे. तो टॉपिक समजून घेतल्यानंतर उत्तर तुम्ही लिहू शकतात. जे भाग कठीण वाटतात ते वेगळ्या वहीत लिहून ठेवा आणि दररोज 5 मिनिटे उजळणी करा. म्हणजेच प्रत्येक विषयामधलं प्रत्येक टॉपिक हे आपल्याला येईल असं नाही मित्रांनो. काही काय असतं, काही टॉपिक्स खूप इझी वाटतात आपल्याला, काही टॉपिक्स खूप हार्ड वाटतात. तर जे हार्ड वाटतात ना ते तुम्ही एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवा. म्हणजे जेव्हा तुम्हाला रिव्हिजन करायचा वेळ येईल तेव्हा फक्त तुम्ही ती बुक उघडायची आहे, एक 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 पॉइंट तुम्ही बघून घ्यायचे आहे कुठले हार्ड आहे, तिथून तुमचं रिव्हिजन होऊन जाणार आहे. प्लस हे सुद्धा कव्हर होणार आहे की जे तुम्हाला येत नाही ते तुम्ही त्या बुकमध्ये लिहिलेलंच असणार आहे, ते बघून घेतल्यानंतर त्याचं पण रिव्हिजन होऊन जाणार. तसंच तिसरं आहे गणिताचे सर्व सूत्रे आणि उदाहरणे सोडवा. गणिताचे सर्व सूत्र सोडवायचे, उदाहरणं सोडवायचे आहे, सूत्र लक्षात ठेवायचे आहे आणि ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही स्टिकी ते असतात ते सगळे यूज करू शकतात. सूत्र लक्षात ठेवायचे सुद्धा वेगवेगळे हे असतात, म्हणजे तुम्ही एक सॉंगच्या थ्रू किंवा इझिली एक स्टोरी थ्रू असं सगळं तुम्ही वेगवेगळ्या तुमच्या हिशोबाने तुम्हाला कसं लक्षात राहत आहे त्या हिशोबाने ते तुम्ही लर्न करून घेऊ शकतात, लक्षात ठेवू शकतात. तर ते इझिली कसं लक्षात राहील ते तुम्ही ठरवून घ्यायचंय, तुम्हाला कसं ते लक्षात ठेवायचंय. तसंच चौथा आहे सराव प्रश्नपत्रिका सोडवा. म्हणजेच की तुम्हाला मॉक टेस्ट सोडवायचे आहे. तुम्ही जे पण अभ्यास केलाय त्याच्यात सर्वात इम्पॉर्टंट आहे मॉक टेस्ट सोडवणं. मॉक टेस्ट सोडवल्याने तुम्हाला कळणार आहे तुमची अभ्यास किती झालेला आहे आणि कुठं चुका होत आहेत त्या चुका सुधारायचा तुम्हाला तिथं चान्स मिळणार. तर दर आठवड्याला एक सराव पेपर सोडवायचा आहे. तसंच वेळेचं नियोजन करा, 2 तासात पेपर सोडवायचा सराव ठेवा. 2 तासाच्या आत तुमचा पेपर सॉल्व्ह होईल एवढा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुम्हाला एक्झाम मध्ये इझी जाईल.
चुकीच्या उत्तरांची उजळणी करा, काय चुकलं, का चुकलं हे समजून घ्या. म्हणजे चुकीच्या प्रश्नांची, जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही मॉक टेस्ट दिल्यानंतर स्वतःच आपलं पेपर चेक करा किंवा तुमच्या पेरेंट्स कडून कोणाकडून तो चेक करून घ्या, काय उत्तर चुकलंय आणि ते का चुकलंय हे तुम्ही समजून घ्यायचंय आणि त्याचं खरं उत्तर हे समजून घ्यायचंय, तो टॉपिक पूर्ण समजून घ्यायचाय आणि तो लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. होऊ शकतं मित्रांनो तोच एक्झाम मध्ये येईल, म्हणून ते आपण त्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे आणि ते तेव्हाच्या तेव्हा क्लिअर करायचं आहे. तसंच पाचवं आहे मनाची तयारी आणि आत्मविश्वास. म्हणजे तुम्ही कुठलंही काम करा मित्रांनो, पण तुम्ही असं विचार करायचा की हो मी हे केलेलं आहे, ह्यात मी अभ्यास केला आहे आणि मी पास होणारच आहे. तर हा आत्मविश्वास तुम्हाला ठेवायचा आहे. तर यात आहे दररोज स्वतःला सांगा मी नवोदयमध्ये प्रवेश घेणारच. हा तुम्हाला आत्मविश्वास ठेवायचा आहे की मी हा एवढा अभ्यास केलेला आहे आणि मी नवोदयमध्ये प्रवेश घेणारच. कोणतेही प्रश्न अवघड वाटले तरी घाबरायचं नाहीये. तसंच अभ्यास करताना छोट्या छोट्या विश्रांती घ्या, पण भरकटू नका. म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या विश्रांती घेऊ शकता, जसं 10 ते 15 मिनिटं कुठेतरी फिरून या, काहीतरी थोडं तुम्हाला जे फ्रेश वाटेल त्या गोष्टी तुम्ही करू शकता, पण मोबाईल टीव्ही पासून लांब राहायचंय. आणि टिप्स आहेत की फ्लॅश कार्ड वापरा, जसे की परिभाषा, सूत्र, महत्वाचे पॉइंट्स. तसेच दुसरं स्टिकी नोट्स लावा, जे मी तुम्हाला सांगितलं गणिताचे सूत्र असतात त्याचे तुम्ही स्टिकी नोट्स काही काही जागेवरती लावून ठेवा जिथं तुमचं जास्त लक्ष जातं आणि त्या आपल्या नजरेसमोर येत राहिल्या तर ऑटोमॅटिकली आपल्याला ते सूत्र लक्षात राहतात. तसंच अभ्यासात मजा आणा, पझल्स, गेम्स, क्विज यांचा उपयोग करा. म्हणजे बुद्धिमत्ताचा जो सब्जेक्ट असतो तर तुम्ही पझल्स, क्विज अशा टाईपच्या गेमवरती पण तो विषय पूर्ण तुमचा क्लिअर करू शकतात. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तेही तुम्ही कमेंट करू शकतात. आणि कमीत कमी वेळात अभ्यास कसा करायचा आहे याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होता. तसंच बॅच जॉईन करायला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760. आता आपल्याकडे ऑफर चालू आहे, 70% ऑफ आहे, फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला बॅच मिळून जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.